श्री स्वामी समर्थ मंडळी, मैत्रिणींनो, उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. आता गुरुवार म्हटलं की केस धुवावेत का, तर मार्गशीर्ष गुरुवार असल्यामुळे तुम्ही अंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून डोक्यावरून अंघोळ करू शकतात. तसं बघायला गेलो तर नेहमीच्या गुरुवारी आपण डोक्यावरून अंघोळ करत नाही, कारण याने आपला गुरु वीक होतो, गुरुबळ कमकुवत होतं. तर उद्या सर्व महिलांनी लवकर उठायचं आहे, उगवत्या सूर्याचं दर्शन घ्यायचं आहे, सूर्यदेवाला अर्घ्य द्यायची, तुळशी मातेची पंचोपचार पूजा करायची. त्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजा, उंबरठा स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा. त्यानंतर तुम्हाला हळदीने उंबरठा लेपन करायचं आहे, उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे. त्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं, मा माता लक्ष्मीची पावलं काढायची. छान उंबरठ्याच्या भोवती रांगोळी काढून घ्यायची. उंबरठ्याचं पूजन करायचं, हळदी कुंकू अक्षदा फुले वाहून धूप दीप निरांजन ओवाळायचं उंबरठ्याला आणि नमस्कार करायचा. त्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजाच्या बाहेर दरवाजाच्या बाजूला हळदीने गोलाकार लेपन करून घ्यायचं आणि त्यावर फुलांच्या पाकळ्या किंवा अक्षदा ठेवून त्यावरती तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. दिव्यामध्ये तूप घालून दोन वातींची एक लांब वात करायची, दिव्यामध्ये घालायची आणि दिवा प्रज्वलित करायचा. त्यानंतर तुम्हाला उद्या गुरुवार तर उंबरठ्यावरती एक वस्तू ठेवायची आहे, ती वस्तू प्रज्वलित करायची आहे. तर हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. एक मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा, दोन हिरव्या वेलच्या, त्यानंतर दोन काळे मिरी आणि दोन कापुराच्या वड्या अशा ठेवून ते प्रज्वलित करायचं. या उपायाने काय होईल, उंबरठ्यातील सगळी निगेटिव्हिटी जाऊन माता लक्ष्मी घरात येण्याचा प्रवेश, आपण जो मार्ग आहे तर तो मोकळा करण्यासाठी हा उपाय करत आहोत. बघा, तुमच्या मनात प्रश्न असेल की वेलची जाळल्याने काय होतं, लवंगा जाळल्याने काय होतं, कापूर जाळल्याने काय होतं, तर बघा शास्त्र सांगतं रोजच्या रोज ज्या घरात कापुरासोबत दोन लवंगा प्रज्वलित केल्या जातात तिथे लक्ष्मीची कधीही कमतरता राहत नाही. दालचिनी, विलायची, लवंगा ह्या सगळ्या गोष्टी तर माता लक्ष्मीच्या अत्यंत प्रिय आहेत. त्या जेव्हा जळतात तेव्हा त्याच्या धुरातून देवाला आपण बघा निरांजन, धूप, अगरबत्ती का लावतो, तर त्याद्वारे आपली प्रार्थना, आपली ऊर्जा देवांपर्यंत पोहोचावी. सुगंधी धूर हा हा माता लक्ष्मीला आपल्याकडे खेचून घेत असतो. तर मैत्रिणींनो, उद्या हा उपाय आवर्जून करा. उद्या जर तुम्हाला काही कारणांमुळे हा उपाय करायला जमला नाही तर पुढच्या गुरुवारी तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर व्हिडिओतील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करून शेअर करा. कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.